शिवपुराणातील महादेवाचे मनोकामना पूर्तीसाठी उपाय. नंबर 1, शमीच्या वृक्षाखाली प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते. शिवरात्रीच्या दिवशी तुमरुकेश्वर महादेवाचे नाव घेऊन एक तुपाचा दिवा लावावा. त्यात एक काळी मिरी आणि एक लवंग टाकून तुपाचा दिवा जाळणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये कधी संपदाची कमी येत नाही. नंबर 2, जर कधी जीवनामध्ये एखादी समस्या आपल्यासमोर येऊन उभी राहिली असेल आणि खूप बिकट समस्या असेल तेव्हा तुम्ही ज्या शिवमंदिरात आराधना करण्यासाठी जाता, पूजा अर्चना करण्यासाठी जातात, त्या शिवमंदिराच्या आसपास एखादे बेलपत्राचे वृक्ष शोधावे आणि त्या बेलपत्राच्या वृक्षाखाली जाऊन केवळ एक मुगाचा दाणा किंवा एक तांदूळाचा दाणा तिथे जो कंकर पडेल असेल त्याच कंकरला शिव मानून तुम्ही एक मुगाचा दाणा किंवा एक तांदूळाचा दाणा समर्पित करून एक लोटा जल समर्पित करावे. ते तुम्ही शिवाला डायरेक्ट जाऊन सांगितले की माझी ही समस्या खूप बिकट आहे, त्याचे निवारण आजच झाले पाहिजे आणि आपण भोले बाबावर सोडून द्यावे. 3 तासामध्ये भगवान भोले बाबा ती समस्यांचे निवारण करण्यासाठी लागतील. नंबर 3, ज्यांच्या जीवनात दुःख, कष्ट, खूप तकलीफ जीवनामध्ये चालू असेल तर त्यावेळेस 2 बेलपत्र आणि 2 फुले, एक फूल लाल घ्यायचे आणि एक फूल सफेद घ्यायचे आहेत. जे लाल फूल आहेत ते एका बेलपत्रावर घेऊन अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहेत आणि जे सफेद फूल आहेत ते पण दुसऱ्या बेलपत्रावर घेऊन भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. लाल फुलाचे बेलपत्र अशोक सुंदरीवर समर्पित करायचे आहेत आणि सफेद फुलाचे बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. आपल्या मनातील कामना हृदयापासून भगवान शिवाला सांगावे आणि हृदयापासून देवाधिदेव महादेवाला सांगून जर हृदयापासून देवाधिदेव महादेवाला सांगितले, प्रार्थना केली तर देवाधिदेव महादेव जरूर ऐकतील. नंबर 4, शिवमहापुराण कथा सांगते की विषम परिस्थितीमध्ये तकलीफमध्ये असेल तर प्रयत्न करावे की आपण शंकर आणि पार्वतीचे स्मरण करावे. जर आपण हृदयापासून देवाधिदेव महादेवाला जल अर्पण करतो तर आपण शिवलिंगावर जल समर्पित करतो तेव्हा अशोक सुंदरी आणि माता पार्वतीच्या हस्तकमलावर थोडीशी धार जरूर अर्पण करावी. असे जल समर्पित केले तर शंकर आणि पार्वती दोघांनाही ते जल समर्पित होते. नंबर 5, शिवमहापुराण कथा सांगते की केवळ एक देवाधिदेव महादेवाला जल समर्पित केल्याने 33 कोटी देवता, गणेशजी, कार्तिकजी, जगदंबा माता, नवग्रह देवता, 64 योनिया, सर्व देवी देवता भगवान शंकराच्या शिवलिंगामध्ये विराजमान आहेत. शिवमहापुराण कथा सांगते की आपल्याला आपले कुलदेवता, आपले पितरदेवता, आपल्याला आपले कोणतेही देवता माहीत नसेल तर आपण एक लोटा जल महादेवाला समर्पित करतो तर सर्व देवतांना ते जल प्राप्त होते आणि सर्व देवता आपले कल्याण करतात. नंबर 6, आपल्याला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडचणी येत असेल, आपल्याला मारुती रायाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. दर शनिवारी सकाळी स्नान करून 11 लवंगा घेऊन काळ्या दोऱ्यामध्ये त्याची माळ तयार करावी आणि मारुती मंदिरामध्ये जाऊन मारुती रायाच्या चरणावर मनोभावे अर्पण करावे. हा उपाय सलग 5 शनिवार करायचा आहे. हा उपाय केल्याने आपली मनोकामना पूर्ण होईल. आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जी काही अडचण आहे ती लवकर दूर होईल आणि मारुती रायाची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त होईल. नंबर 7, शिवमहापुराण कथा सांगते की या 3 जणांशी जाऊन थोडा वेळ जरूर बसायला पाहिजे. आपल्या घरात वृद्ध माता असेल त्यांच्याजवळ जाऊन थोडा वेळ बसून त्यांना वेळ दिला तर तुमचे एक ना एक परेशानीतून तुमची माता अवश्य मार्ग काढेल. आपल्या पिताजीपाशी अवश्य जाऊन बसावे. दिवसभर कितीही व्यस्त असाल पण 2 क्षणासाठी आपल्या पिताजवळ अवश्य बसावे. ते आपल्या समस्याचे हाल जरूर सांगतील. तिसऱ्या नंबरला परमात्मा, जे तुम्हाला आवडत असेल, राम, कृष्ण, शिव, दत्त, तुमची मर्जी वाटेल, तुम्ही ज्या देवताला भजत असेल त्या परमात्म्यापाशी 2 क्षणासाठी जाऊन जरूर बसावे. माता पिता आणि परमात्मा ते तुम्हाला तुमच्या मंजिलपर्यंत जरूर पोहोचवतील, तुमचे सुलभ करतील. नंबर 8, प्रदोषच्या दिवशी एक शमीपत्र, 5 बेलपत्र तांब्याच्या लोट्यामध्ये पाण्यामध्ये टाकावे. त्यात 7 तांदळाचे दाणे, ते तुटलेले नसावे, ते पण कलशात टाकावे आणि प्रदोष काळात भगवान शंकराच्या मंदिरात जाताना पायात चप्पल घालून जाऊ नये. घरात तुपाचा दिवा लावून कलश घेऊन शिवमंदिरात जावे. मंदिरात दिवा नाही लावायचा, फक्त घरातच दिवा लावायचा आणि भगवान शंकरावर ते पाणी पूर्ण समर्पित करून द्यावे आणि झोळी पसरून नमस्कार करावे आणि भगवान शिवाच्या दरवाजापाशी 2 मिनिटं बसून ओम नमः शिवाय स्मरण करावे. थोडा वेळ शिवमंदिरात प्रदोष काळामध्ये बसून भगवान शिवाचे जप करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.